आज आपण बनवणार आहे डाळ वडे. त्यासाठी डाळ घेतली, 200 ग्राम डाळ आहे, भिजवली आहे पाण्यात, 3 तास झालं. साहित्य घेतले मी, मिरच्या घेतल्या 8-9 आणि अद्रक घेतले. तर हे आपण यातलं पाणी काढून घेऊया, स्वच्छ धुवून घेऊया डाळ. डाळ स्वच्छ धुवून घेतले. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. सगळी डाळ नाही टाकणार मी, थोडी ठेवणार आहे. डाळ वडे बोललं तर डाळ थोडी लागायला पाहिजे म्हणून थोडीशी डाळ ठेवली. अद्रक, मिरच्या ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. डाळ आपली बारीक झाली आहे, तर आपण बडीशोप घेऊया. 1 चमचे बडीशोप, 1 चमचे धने, 1 चमचा जिरं. आता हे आपण बारीक करून घेणार आहे. झाले आपली डाळ बारीक, काढून घेऊया. हे बघा, मिरच्या अद्रक पण बारीक झाले. जे आपण डाळ ठेवली होती ना ते टाकूया. आणि जो मसाला बारीक केला होता ना, धने बडीशोप, ते सगळं टाकूया याच्यात. थोडं हिंग टाकूया, कोथिंबीर पण टाकूया. कोथिंबीरने पण छान लागते डाळवडे. थोडीशी कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, मीठ चवीप्रमाणे 1.5 चमचे मीठ टाकले, तुम्हाला लागेल तसे टाका. थोडीशी हळद. दालवड्यामध्ये ना हळद टाकतातच थोडीशी. ते मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालंय आता आपण आता कढई ठेवूया गॅसवर, तेल टाकूया. आपण तेल ठेवलं गॅसवर, डाळवडे बनवूया आपण.
म्हणजे पाण्याचा वापर बिलकुल केला नाही, थोडंसं टाकलं फक्त, एक चमचा दाखवलं मी तुम्हाला. आपण बनवून घेतले. हे आपण बनवलेले ना डाळवडे, ते आता तेलात सोडूया. आपण गॅस मीडियम केलाय. मीडियम गॅसवरच आपण फ्राय करून घेणार आहे. झाले आपले डाळवडे तयार. काढून घेऊया आपण. क्रिस्पी झालेले. पलटी करून घेऊया आपण आता. दुसऱ्या बाजूने पण असेच फ्राय करून घेऊया. झाले आपले हे पण वडे झाले तयार. काढून घेऊया.
असे सगळे ना बनवून घेऊया आपण.